H पासून सुरू होणारे शब्द. H A B I T habit म्हणजे सवय. H A I R hair म्हणजे केस. H A L L hall म्हणजे सभागृह. H A M M E R hammer म्हणजे हातोडा. H A N D hand म्हणजे हात. H A N D K E R C H I P handkerchief म्हणजे हातरुमाल. H A N G hang म्हणजे लटकणे. H A P P E N happen म्हणजे घडणे. H A P P Y happy म्हणजे आनंदी. H A R D hard म्हणजे कठीण. एच ए एस हॅज म्हणजे आहे. एच ए टी हॅट म्हणजे टोपी. H A T E hate म्हणजे तिरस्कार करणे. एच ई ही म्हणजे तो. H E A D head म्हणजे डोके. H E A D M A S T E R headmaster म्हणजे मुख्याध्यापक. H E A L T H health म्हणजे आरोग्य. H E A R T heart म्हणजे हृदय. H E A V Y heavy म्हणजे जड. H E L P help म्हणजे मदत. एच ई एन हेन म्हणजे कोंबडी. H E R E here म्हणजे येथे. H E R S E L F herself म्हणजे ती स्वतः. H I D E hide म्हणजे लपणे. H I G H high म्हणजे उंच. H I L L hill म्हणजे टेकडी. एच I am हिम म्हणजे त्याला. H I M S E L F himself म्हणजे तो स्वतः.
H I S his म्हणजे त्याचा. H I S T O R Y history म्हणजे इतिहास. एच आय टी हिट म्हणजे मारणे. H O L D hold म्हणजे धरणे. H O L I D A Y holiday म्हणजे सुट्टी. H O M E home म्हणजे घर. H O M E W O R K homework म्हणजे गृहपाठ. H O N E S T honest म्हणजे प्रामाणिक. H O N E Y honey म्हणजे मध. एच ओ पी हॉप म्हणजे लंगडी घालणे. H O P E hope म्हणजे आशा करणे. H O R N horn म्हणजे शिंग. H O R S E horse म्हणजे घोडा. एच ओ टी हॉट म्हणजे गरम. H O U R hour म्हणजे तास. एच ओ डब्ल्यू how म्हणजे कसा, किती. H U G E huge म्हणजे प्रचंड. H U N G R Y hungry म्हणजे भुकेलेला. H U R R Y hurry म्हणजे घाई. H U R T hurt म्हणजे दुखवणे. H U S B A N D husband म्हणजे नवरा. एच यू टी हट म्हणजे झोपडी.